सार्वत्रिक निवडणूक 2025साठी 10 नोव्हेंबरपासून नामनिर्देशन पत्र दाखल करायला सुरुवात झाली होती आणि काल 17 तारखेला नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. काल अखेरपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी 9 नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आलेली होती आणि नगरसेवक पदासाठी 98 नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आलेली होती. आज सर्व उमेदवार व त्यांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत मान्य निवडणूक निर्णय अधिकारी राशीनकर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली छाननीची प्रक्रिया पार पाडण्यात आली. सदरच्या छाननीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी 9 अर्ज आलेले होते, ते 9ही अर्ज मंजूर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर नगरसेवक पदासाठी दाखल झालेल्या 98 अर्जांपैकी 96 अर्ज हे मंजूर करण्यात आलेले असून 2 अर्ज हे त्रुटींमुळे नामंजूर करण्यात आलेले आहेत. आता 21 तारखेपर्यंत माघारीची प्रक्रिया आहे आणि जर न्यायालयीन काही बाब निर्माण झाली तर ती 25 तारखेपर्यंत आहे आणि 26 तारखेला चिन्ह वाटप आणि निवडणूक लढवणाऱ्या अंतिम उमेदवारांची यादी जाहीर होणार आहे.